आईचं प्रेम हे जगातील सर्वात निस्वार्थी प्रेम असतं, ज्याची तुलना कुणाशीही होऊ शकत नाही. ममतेचं प्रतीक म्हणून ओळखली जाणारी आईची माया वेळ आली तर रुद्रावतार देखील घेऊन शत्रूंचा संहार देखील करू शकते. आपल्या मुलाला संकटातून वाचवण्यासाठी ती वाटेल त्या थराला जाते, मग जीव गेला तरी बेहतर. आईच्या मायेचा आणि धैर्याचा अनोखा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती viral होत आहे, ज्यामध्ये मुलाच्या संरक्षणासाठी जीवाची बाजी लावणारी आई दिसून येत आहे. आपल्या मुलासाठी तिने स्वतःचा जीव धोक्यात घातला खरा, पण शेवटी नक्की काय घडलं, पुढे नेमकं काय घडलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. जंगलात शिकारीचे अनेक दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. असेच एक दृश्य आता सोशल मीडियावरती viral होत आहे. व्हिडिओमध्ये जंगलातील धोकादायक शिकारी साप खारीच्या पिल्लावर हल्ला करत असल्याचं तुम्हाला पाहायला मिळतंय. पण जेव्हा त्याच्या आईला हे समजतं, ती कोणताही विचार न करता लगेचच आपल्या बाळाला वाचवण्यासाठी सापाशी लढू लागते. सापावर प्रतिहल्ला करत ती आपल्या मुलाला त्याच्या तावडीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. साप ही यात मागे हटत नाही आणि आपला फणा पसरत तो खारीवर हल्ला करतो. पण तिच्यातली आई तोपर्यंत जागी झालेली असती, जी कोणत्याही परिस्थितीत आपल्या मुलाला एकटं सोडण्यासाठी तयार नसते. अखेर तिच्या प्रयत्नांना यश मिळतं आणि आपल्या मुलाला सापाच्या तावडीतून सोडून ती तिकडून पळून जाते. व्हिडिओतील हे दृश्य आईच्या प्रेमाचे सार्थ उदाहरण दाखवते. हा viral झालेला व्हिडिओ अमेझिंग नेचर नावाच्या एक अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला असून लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला. विविध अशा प्रतिक्रिया नेटकरी व्यक्त करतायत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.